नमस्कार. लोकसभेच्या रणधुमाळीत काँग्रेस आज आपल्या अस्तित्वासाठी झगडते. कधी काळी घाऊक स्वरूपात जागा जिंकणारी काँग्रेस आज एका एका जागेसाठी मोहताज झालेली दिसते. या उलट चित्र बघायचं झालं तर महाराष्ट्रात तर उद्धव ठाकरे यांच्या इशाऱ्यावरती चालण्याची आज या काँग्रेसवरती वेळ आली. या सर्वावरती चर्चा करण्यासाठीच आणि काँग्रेसची आज एकंदरीत जी काय अवस्था आहे त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत, म्हणजे त्यांनी राजकारण गेली 30 वर्ष अगदी जवळून पाहिलेत असे मुंबई आउटलुकचे मुख्य संपादक संजयजी मलमे आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल की देशामध्ये म्हणण्यापेक्षा जी राज्यामध्ये आज जी काँग्रेसची अवस्था झाली आहे त्याला काय कारण काय, तुम्ही कसं बघता त्याच्याकडे?
खरं तर राज्यातच नाही तर संपूर्ण देशात काँग्रेसची आज खूप दयनीय अवस्था आहे. एक काळ अनुभवलेला आहे, म्हणजे सत्तेमध्ये काँग्रेस जवळपास 60 वर्ष म्हणजे 6 दशकं काँग्रेसने सलग सत्ता भोगलेली आहे. आणि आज जे काही काँग्रेसवर वेळ आले ती काँग्रेसच्या नेत्यांमुळे ती वेळ आलेली आहे. खरं तर आज काँग्रेसची जी अवस्था आहे, काँग्रेस खरं तर एक मोठं संघटन आहे, कार्यकर्त्यांचे प्रचंड मोठं जाळं असलेलं एक संघटन आहे, पण आज कार्यकर्त्यांची फळी विस्कटली गेलेली आहे. काँग्रेसला मानणारा एक विचारधारा असलेला एक मतदार मोठ्या प्रमाणावर आहे, तो आज काँग्रेसला आजही मानतो, पण कार्यकर्ते जाळं नसल्यामुळे हे या सर्व मतदारांना संघटितपणे एकत्र करून मतदान केंद्रापर नेऊन त्यांना मतदान करण्यासाठी किंवा त्यांना त्याबाबत प्रवृत्त करण्यासाठी कार्यकर्त्यांचे जाळं नसल्यामुळे आज काँग्रेसची ही अवस्था झालेली आहे. खरं तर
पण आता जर महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर काय सांगाल, काँग्रेसची महाराष्ट्रातली सध्याची अवस्था कशी आहे?
नाही, महाराष्ट्राची काँग्रेसची अवस्था खूपच वाईट आहे खरंच सांगतो. मुळातच काँग्रेस, मी म्हटल्याप्रमाणे काँग्रेस हा एका विचारांचा पक्ष आहे, विचारधारा असलेला पक्ष आहे. त्यामुळे काँग्रेसने 2019मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील होणं खरं तर खूप चुकीचा निर्णय होता त्यांचा. कारण काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष जे काय एक पॉलिसी राहिलेली आहे, एक तत्व राहिलेलं आहे, त्या तत्वाला ह्या निमित्तानं तडा गेलेला आहे. शरद पवारने आपलं ध्येय उद्दिष्ट सत्ता मिळवण्याचं साध्य करण्यासाठी काँग्रेसला अक्षरशः ओढत नेऊन त्या सत्तेच्या दावणीला बांधलेलं आहे आणि त्यात आपला फायदा पवारांनी करून घेतलेला आहे. मुळातच सोनिया गांधी आणि rahul gandhi यासाठी तयार नव्हते. दिवंगत नेते काँग्रेसचे अहमद पटेल यांना मध्यस्थी करून पवारांनी आपलं हे जे काही सत्तेत काँग्रेसला घेऊन यायचं धोरण आपलं राबवून.
माझा पुढचा प्रश्न सर तसाच होता, म्हणजे की काँग्रेस आणि आता महाविकास आघाडीमध्ये असलेलं काँग्रेस, मग त्याच्यातलं काँग्रेसचं स्थान नेमकं कसं आहे?
पहा ना तुम्ही, आज काँग्रेसने खरं तर महाराष्ट्रातल्या 48च्या 48 जागा स्वबळावरती लढवायला पाहिजे होत्या, कारण काँग्रेसची ती ताकद आहे. कारण काँग्रेस आजचा नाही, 100-125 वर्षाचा काँग्रेसला इतिहास आहे, एक विचारधारा मांडणारा मोठा वर्ग आहे. तर काँग्रेसला आघाडीमध्ये खूपच दुय्यम स्थान मिळालेलं आहे. कारण 48 मधल्या काँग्रेसच्या वाट्याला फक्त 17 जागा आलेल्या आहेत खूप. आणि शिवसेना, जे शिवसेनेत दोन शकले झालेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे असे दोन त्यात गट झाले. आणि ती शिवसेना म्हणजे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडतायत, त्यांनी 21 जागा घेण्यात बाजी मारलेली आहे. आणि त्यात विशेष म्हणजे काँग्रेसचे पारंपरिक मतदारसंघ जे आहेत की काँग्रेसचे ते हमखास विजयी होईल असे जे मतदारसंघ आहेत, सांगली असेल, भिवंडी असेल, हिंगोली असेल, हे मतदारसंघ काँग्रेसने गमावलेले आहे. काँग्रेसची खूप मोठी हार आहे, कारण हे जागा ह्या निश्चितच विजयाच्या आशा निर्माण करणाऱ्या जागा होत्या आणि त्या काँग्रेसने ते गमावलेले आहे. त्यामुळे काँग्रेसचं स्थान आघाडीमधलं हे दुय्यम स्थान आहे.
काय वाटतं, कुठे कमी पडली असेल काँग्रेस?
नेत्यांची एक कणखर नेते काँग्रेसला जे पाहिजे होते ते काँग्रेसला नेते महाराष्ट्रात नाहीत. म्हणजे नाना पटोले असतील किंवा विजय वडेट्टीवार वगैरे असतील, हे त्या ताकदीचे नेते नाहीत. कारण ते जो काय जागांचा डील करायचा, जागांची जे बोलणी करायचं त्यात ते त्यांना बॅकफुटवर राहावं लागलं. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी खूप आक्रमकपणे आपल्या पदरामध्ये जागा पाडून घेतलेल्या आहेत आणि प्रचंड दबाव तंत्र वापरलेलं त्यांनी आणि आपण ते त्यात यशस्वी ठरलेले आहेत.
पण मग ही स्थिती देश पातळीवरती पण आहे का काँग्रेसची?
नक्कीच काँग्रेस सध्या दिशाहीन झाले, भरकटलेले काँग्रेस आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी अक्षरशः चाचपडत आहे की मग त्यांनी तिकडे बिहारमध्ये लालू यादव यांची युती केली आहे, उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग यादव यांची चिरंजीव यांच्याशी युती केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीवरती जर विचार केला आपण आणि प्रत्येक ठिकाणी काँग्रेस, प्रत्येक राज्यात काँग्रेसची अशीच अवस्था आहे, जशी महाराष्ट्रात आहे तशीच. खरं तर काँग्रेसने देश पातळीवर जर विचार केला तर सर्वच्या सर्व काँग्रेसने लोकसभेची जागा लढवायला पाहिजे होता. यश मिळो नाही तर न मिळो, पण कार्यकर्त्यांना की नेत्यांना एक त्या निमित्ताने बळ मिळालं असतं की हे 5 वर्ष नाही तर पुढच्या 5 वर्ष नक्कीच सत्तेच्या दृष्टीने एक पाऊल असतं नक्कीच.
पण ते तुम्ही सांगितलेल्या माहितीवरून सर एक क्युरियोसिटी निर्माण होते की इतका मोठा इतिहास असलेला पक्ष, मग या काँग्रेसची नेमकी वाताहत सुरू कुठून झाली किंवा कशी झाली, हा एक क्युरियोसिटीचा प्रश्न आहे.
नाही, काँग्रेसची वाताहत सुरू झाली खरं तर 1985, म्हणजे आपल्याला 30-35 वर्ष मागं जावं लागेल. आपण 30 वर्षापूर्वी इंदिरा गांधी यांची ज्यावेळी हत्या झाली त्यानंतर झालेल्या निवडणूक काँग्रेसला विक्रमी जागा मिळाल्या लोकसभेच्या. आजतागायत कुठल्याच पक्षाला अशा पद्धतीचं बहुमत मिळालं नाही. तर 400च्या वरती जागा त्यावेळी राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसने जिंकल्या होत्या. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत 5 वर्षानंतर जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये काँग्रेसचा खूप मोठा पराभव झाला, म्हणजे त्या जागा 200च्या खाली आल्या आणि सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं राजीव गांधींना. त्यावेळी VP Singh यांचं सरकार, ते पंतप्रधान म्हणून आले, इतर घटक पक्षांनी त्यांना पाठिंबा देऊन ते सत्तेत आले. त्यावेळी बोफोर्सचा मोठा मुद्दा तो गाजला होता. तर बोफोर्सच्या मुद्द्यावर राजीव गांधी निवडणूक हारले खरं तर. तर काँग्रेसचे जे काही वाताहत सुरू झाली ती त्या वर्षापासून 90च्या दशकापासून काँग्रेसची वाताहत सुरू झाली. त्यानंतर बऱ्याच गोष्टी म्हणजे नंतर सत्तेमध्ये PV Narasimha Rao यांचं सरकार आलं त्यावेळी काँग्रेसला पूर्ण बहुमत नव्हतं, मात्र सत्ता त्यांनी 5 वर्ष उपभोगली. त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांचं संघटन किंवा पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, पण दुर्दैवाने ते काँग्रेसकडून झालं नाही. त्याला एक असेही किनार आहे की त्यावेळी राजीव गांधी यांची हत्या झाल्यामुळे गांधी कुटुंबीय म्हणजे सोनिया गांधी, rahul gandhi किंवा प्रियंका गांधी राजकारणापासून दूर होते. त्यामुळे या संघटनेकडे जे काही लक्ष द्यायला पाहिजे होतं ते नेत्यांचे सुंदपसुंदी राजकारण यात कार्यकर्त्यांची गटतटाचं राजकारण सुरू झालं आणि ते पक्षाची वाहतात सुरू झाली. तर त्या वाहतात नेमकी कधी झाली तर 1990 पासून झाली असं स्पष्टपणे म्हणता येईल.
पण सर, तुम्ही आता म्हणजे राजकारणावरती इतके वर्ष सातत्याने लिहिताय, राजकीय भेटीगाठी होतात, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होते, या सगळ्याचा अभ्यास करता तुम्हाला काय वाटतं काँग्रेसचं भविष्य काय आता?
नक्कीच काँग्रेस हा विचारांचा पक्ष आहे, विचारधारणा पक्ष असलेला, त्यामुळे काँग्रेस कधीच नष्ट होणार नाही. कारण जेव्हा विचारांचा पक्ष असतो, एखादी विचारधारा घेऊन चाललेला पक्ष असतो, तर तो विचार असतो तो. तुम्ही जर विचार केला तर देशामध्ये देशपातळीवर जर विचार केला तर आपला भाजप आणि काँग्रेस हे दोनच प्रमुख पक्ष विचारधारेचे पक्ष आहेत. भाजपची एक वेगळी विचारधारा आहे, काँग्रेसची एक वेगळी विचारधारा आहे. इतर जे पक्ष अस्तित्वात आलेले आहेत, जसे प्रादेशिक पक्ष असतात, अर्थात कम्युनिस्ट पक्ष वगैरे होते, पण आज त्यांची आज अस्तित्व संपलेलं आहे की त्यांना एक विचारधारा नक्कीच होती. आज महाराष्ट्राचा विचार केला तर शेतकरी कामगार पक्षासारखा विचारधारेचा एक पक्ष होता, पण त्याचं अस्तित्व आता गमावलं, संपलेलं आहे जवळपास. इतर जे प्रादेशिक पक्ष आहेत, जसं की आपण दक्षिणेत गेलो की अण्णाद्रमुक असेल, तेलुगू देशम असेल किंवा JDU असेल, JDS असेल किंवा इतर ज्या पक्ष ममता बॅनर्जींचं TMC असेल, हे सगळे पक्ष आहेत ना, हे यांची कुठली विचारधारा नाही. हे आपल्या सोयीच्या राजकारणासाठी त्यांनी स्थापन केलेले आहे पक्ष आणि ते आपल्या सोयीनुसार सत्तेत दाखल होतात. जर भाजप बरोबर जावं तर भाजप बरोबर जातात, काँग्रेस बरोबर जाल तर काँग्रेस बरोबर जातात. त्यामुळे त्यांच्या त्या पक्षांना अस्तित्व काही नाही. हे कधी पक्ष कोलमडून पडू शकतात, लयात जाऊ शकतात. आपण शरद पवारचा विचार केला तरी शरद पवार हे त्याच पंक्तीत बसणार आहेत. शरद पवार इतकंच काय ते उघडपणे कुठल्या गोष्टी करत नाहीत, पण पडद्यामागून बरंच काय त्यांचं आपल्या सोयीनुसार राजकारण कधी भाजप बरोबर कधी काँग्रेस बरोबर सुरू असतं.
पण आता आपण बघितलं की rahul gandhiंनी जी भारत जोडो यात्रा वगैरे काढली सर्व राज्यांमध्ये, काय वाटतं ह्या लोकसभेमध्ये त्याचं काही फळ मिळेल त्याला?
भारत जोडोचा त्या मानाने फळ मिळेल असं वाटत नाही. त्यांनी नक्कीच यात्रा काढली, यात्रेला प्रतिसाद बऱ्यापैकी मिळाला काही राज्यांमधून. पण एकंदरीत विचार केला आपण की आता मध्य प्रदेश सह इतर 4 राज्यात विधानसभाची निवडणूक 2-4 महिन्यापूर्वी लोकसभा जाहीर होण्याच्या अगोदर झाल्या होत्या, 4-5 महिन्यापूर्वी. तर त्यावेळी असंच चित्र निर्माण होतं की भाजप विरुद्ध वातावरण आहे, भाजप विरुद्ध वातावरण आहे, मध्य प्रदेशमध्ये सत्तांतर होईल, राजस्थानमध्ये पुन्हा काँग्रेस सत्ता येईल, पण तसं झालेलं नाही. तिथं प्रचंड बहुमताने भाजप सत्तेत आलं. आता देशामध्ये तशीच परिस्थिती निर्माण केली जात आहे. किंबहुना त्यात खूप म्हणजे सोशल मीडियाचा खूप मोठा रोल आहे की ज्या पद्धतीने निगेटिव्ह वातावरण भाजपच्या विरोधात तयार केलं गेलं आहे. पण तसं ग्राउंड रियालिटी तशी नाही. जेव्हा आपण बघतोय की चित्र हे जेव्हा 4 जूनला येईल, पूर्ण निकाल येतील, तेव्हा चित्र वेगळं असेल कदाचित. म्हणजे मी खूप अभ्यासपूर्वक सांगतोय की त्यावेळी भाजपला म्हणजे भाजपच सत्तेत असेल, कारण माझा अभ्यास सांगतोय मी. आता झालेल्या 3 टप्प्यातील निवडणुकांचा एकंदरीत आढावा घेतल्यानंतर भाजपला ज्या अपेक्षित जागा आहेत त्या मिळणार नसल्या तरी सर्व एकंदरीत सर्व विरोधी पक्षांमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळालेल्या असतील.
मी सर एकदम माझ्या शेवटच्या प्रश्नाकडे येतो की आता आपण बघतोय, जसं आपण काँग्रेसच्या सध्याच्या अवस्थेवरती जरी आपण चर्चा केली असली तरी परवाच एक दोन दिवसापूर्वी शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं की सर्व प्रादेशिक पक्ष काही दिवसांमध्ये काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, आम्ही देखील त्या विचारसरणीचे आहोत. तर याचा कुठेतरी मुख्य काँग्रेसला फायदा होऊ शकतो?
नाही, असं काय नाही. शरद पवारांच्या स्टेटमेंटचा तसं कुठला काँग्रेसला फायदा होईल असं वाटत नाही, कारण शरद पवार आपल्या सोयीनुसार स्टेटमेंट करत असतात. का त्या
पण त्यांनी उद्धव ठाकरेंचा पण दाखला दिला किंवा ते पण आमच्या विचारसरणीचे आहेत म्हणून.
नाही, मुळातच म्हटलं तर शरद पवार यांनी आपल्या राजकारणासाठी काँग्रेसची वाताहत केली आणि उद्धव ठाकरेंची म्हणजे शिवसेनेची वाताहत केली. कारण शिवसेनेची एक वेगळी ओळख होती, एक हिंदुत्ववादी विचारांचा पक्ष असा म्हणून शिवसेनेने आपले स्वतःची वेगळी वोट बँक म्हणजे एक स्वतःचा मतदार तयार केला होता. त्या मतदाराला तडा गेले, कारण उद्धव ठाकरेंची जी काही भाषणं बघितले गेल्या काय प्रचाराच्या दरम्यानची, तर माझ्या प्रिय हिंदू बांधव आणि भगिनींनो हे जे त्यांचं वाक्य होतं त्यातला हिंदू शब्द गायब झालेला आहे. त्यामुळे तो पक्ष धर्मनिरपेक्ष विचारधारेकडे वळला आहे का असा त्यातून अर्थ आपण काढू शकतो. पण ऑलरेडी धर्मनिरपेक्ष मतदारांसाठी वेगळे पक्ष आहेत तिथे, की काँग्रेस आहे, आता आपण त्याच विचाराचे राष्ट्रवादी आहे, की इतर पक्ष आहेत. तर शिवसेनेचं अस्तित्व फक्त हिंदुत्व या मुद्द्यावर वेगळंच होतं आणि तो जर हिंदुत्वाचा मुद्दा जर शिवसेनेच्या विचारधारेतून किंवा पक्षातून जर तो नाहीसा झाला असेल तर त्याचे वेगळे मतदार ते कुठून आणणार ना. अर्थात त्यासाठी हिंदुत्ववादी मतदारांसाठी भाजप पर्याय पुढे आहे, तर ते आपसुकच ते मतदार भाजपकडे वळलेले तुम्हाला दिसतील आणि त्याचा फायदा भाजपला हमखास होतो. भाजपलाच ती परिस्थिती निर्माण त्यांनी पद्धतशीर केलेली की तसंच शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं जे काही हिंदुत्ववादाच्या विरोधातलं धोरण आहे ते लोकांसमोर ते सातत्याने मांडत आले की यांनी आपली विचारधारा बदललेली आहे, आता हा पक्ष हिंदुत्वाचा राहिलेला नाही.
धन्यवाद सर. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की काँग्रेसची जी काय आपण आता चर्चा केली किंवा त्याचं जे काही अस्तित्व असणार आहे ते येत्या काही दिवसातच तुम्हाला सगळ्यांना पण बघायला मिळणारच आहे. तोपर्यंत मुंबई आउटलुकला नक्की पाहत राहा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.